श्री संत बेंडोजी महाराज घुईखेड, तालुका चांदूर रेल्वे येथे यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली आहे. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस भागवत सप्ताहाची सांगता, काल्याचे कीर्तन व दहीहंडीचे आणि भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याचेच औचित्य साधून अवधूत महाराज भजनी मंडळ टिटवा, तालुका चांदूर रेल्वे यांच्या भजनी मंडळातर्फे सेवाभाव वृत्तीचे परिचय देत यात्रेकरूंना स्वच्छ, निर्मळ, शीतल जल वाटपाचा उपक्रम मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वखर्चांनी राबविला. त्यांच्या या उपक्रमाला यात्रेकरूंचा पण भरपूर प्रमाणात प्रतिसाद मिळाला. मंडळाचे सदस्य प्रतीक अडसोड यांच्या मार्गदर्शनाखाली प्रल्हाद खंडारे, काळमेघ, नितीन मेश्राम, भाऊराव खंगार, सचिन वसुकर, शुभम धाबळे, रामचंद्र कंगाले, अमित कदम, अवधूत मानकर, राम दाऊदपुरे, सचिन लडके, माधव गावंडे व समस्त गावकरी मंडळी टिटवा यांच्या वतीने राबविण्यात आला. प्रदीप कंगाले यांनी आपले चार चाकी मालवाहक गाडी देऊन विशेष सहकार्य केले. त्यांच्या या सेवाभावी कार्याचे सर्व भाविक भक्तांकडून कौतुक होत आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता शिवणी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.